नमस्कार, Mrs Nashikkar चॅनलवर आपले सगळ्यांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आणि आता वांगा बोंबीलची भाजी टाकलेली आहे आणि त्याआधी ना चटण्या तयार केलेल्या आहेत. म्हणजे ना तिघं चटण्या केल्या खैरनार सरांसाठी, लसणाची, तिळाची आणि शेंगदाण्याची. आणि सकाळपासून चालू आहे, पण मी ते काय आपल्याला शेअर केलं, व्हिडिओ खूप मोठा होऊन जातो, म्हणून म्हटलं जे जे आता मी पुढे शेअर करणार आहे ना रुटीनमध्ये ते आपल्याला शेअर करते. तर चला, चटण्या खूप छान झालेल्या आहे, तुम्हाला दाखवते मी. ही आहे शेंगदाण्याची चटणी, ही लसणाची चटणी आणि ही तिळाची चटणी. अशा तिघं चटण्या करून ठेवलेल्या आहेत. म्हणजे ना जर एखादी भाजी म्हणजे वाटलं की बुवा आता मला थोडंसं वेगळं खायचं आहे, तर म्हणजे ह्या चटण्या खाऊन म्हणजे होऊ शकतं ना. आणि ह्या चटण्या करायचं कारण असं की जर एखादी वेगळी भाजी खायची असली आणि तर समजा बोंबीलची चटणी करायची आहे तर नुसती ही लसणाची चटणी टाकली तरी होईल, किंवा भुर्जी करायची आहे, त्यांना काही एवढ्या 2-3 वस्तूच येतात करता आणि खिचडी करता येते, तर त्याच्यामुळे हे एवढं सगळं करून जाते. आणि कसं एका दिवशी भाजी नाही आवडली तर मग चटणी असली तर पोट भरून जातं ना सोबत, तर त्यामुळे आता ह्या सकाळी सकाळी चटण्या करून घेतल्या. आणि आता वांगा बोंबीलची भाजी टाकलेली आहे. खैरनार सर त्यांचं आवरत आहेत, कारण ना आता उद्या परवा आपण जाणार आहोत म्हटलं इथून. काय करताय?
हे चाल आवरणीवर चालले आता, तुमची जायची तयारी,
जायची तयारी, आता पुण्याला जायचंय.
Return to Nashik and
तर बघितलं ना त्यांनी काय सांगितलं, आता आता आम्हाला पुण्याला जायचं आहे, ती तयारी आमची चालू आहे. आता हे कपडे बांधून घेतलेले आहेत, हे इस्त्रीला टाकतात ते तिथे जाऊन. आणि माझे पण कपडे आता काही असतील ना ते पण जमा करावे लागतील.
हो, ते पण जमा करावं लागतील आता.
हां, मी पण आता बॅगा वगैरे भरते, कारण 15 दिवस झाले आता सगळे आवरावरी केल्याशिवाय होणार नाही.
येस, चालेल.
आता घर मात्र ना उद्या आवरू.
येस येस, उद्या उद्या बाकीचं.
हां चालेल ना?
येस, आता हे बाकीचं सगळं आवरून घेऊ पसारा.
हां, आता बाकीचं आवरून घ्या. गॅसवर फोडणी देऊन ना उकळायला मी चुलीवर आणलेली आहे, कारण मला गॅसवर दुसरे पण कामं करायचे होते ना, पण ते काम कसं गॅसवरच करता येतील म्हटलं, म्हणून भाजी सकाळची जेवढी कामं असतात ना ती रोजची आपली झालेली होती. आणि नंतर ना आज जरा महत्त्वाची कामं करायची आहेत. महत्त्वाची कामं म्हणजे काही वस्तू बनवायच्या आहेत, काही पदार्थ बनवायचे आहेत आणि रेसिपी पण होतील. म्हणजे शूट वगैरे रेसिपीचं एवढं नाही होणार, पण थोडं थोडं आपल्या ब्लॉगमध्ये मी सांगणार आहे. तर चला आता भाजी मात्र होते, जोरात जाळ लावून दिलेला आहे आणि उकळी आली की त्याच्यामध्ये म्हटलं मग कूट वगैरे सगळं टाकून होईल. आणि बोंबील आणि वांग्याची भाजी मस्त. भाजीला उकळी आली का जरा ना जाळ कमी करते, म्हणजे ना मंद आचेवर मस्त आणि आहार पण पडलेला आहे ना, छान अशी हळूहळू दुगू दुगू शिजेल आणि मस्त चवीला पण मस्त लागेल. तर चला आता भाजी मात्र आता कमी म्हणजे आहारावर आता ही होईल आहे. जसं आपण गॅस कमी करतो तसं चुलीचा पण जाळ थोडासा कमी करायचा, म्हणजे ना भाजी खूप छान अशी कडणली जाते.
संक्रांतीला लाडू केले होते, पण ना खैरनार सरांसाठी ना तिळाची चिक्की, शेंगदाण्याची चिक्की, नंतर ना डाळ्यांची पण चिक्की करणार आहे. शेवटी करेल ही, म्हणजे जे सगळं उरलेलं असेल ना ते एकत्र करून ही पण एक चिक्की करून घेईल आणि तिळाची पण करेल. लाडूपेक्षा त्यांना तिळाची चिक्की जास्त, म्हणजे ह्या सगळ्या चिक्क्या जास्त आवडतात. आणि लाडू थोडेच केले होते आपल्या सणापुरते आणि व्हिडिओपुरते, तर आणि मुलांना दिले तसे पुण्याला केले ते वेगळे होते. तर आता पहिले ना चिक्की करून घेते. अंदाजानेच तीळ घेतली आणि असं काही मोजमाप वगैरे केलेलं नाही. आणि आता कसं सवयीचा हात झालेला आहे, त्यामुळे समजतं की किती घेतली आणि किती गूळ घ्यायचा, किती तीळ घ्यायची. आता तीळ टाकून घेतली कढईमध्ये आणि ना उरलेली तीळ ना मात्र आता ही पिशवी ना मी चिटकवून घेते, म्हणजे बॅग ना चिटकवून घेते. आणि म्हणजे डब्यात जर ठेवले ना म्हणजे कीड वगैरे लागणार नाही. तसंही टपरवरच्या डब्यात मी ठेवते, पण ना वेगवेगळ्या वस्तू जर एकत्र ठेवल्या तर असं चिटकवून जर ठेवल्या ना तर मग व्यवस्थित सेपरेट पण राहतात ना, एकमेकात मिक्स नाही होत. तर चला आता मस्त अशी तीळ भाजून घेते. तीळ मिडियम फ्लेमवर भाजायची. मध्ये मध्ये व्हिडिओ नाही आहेत, तुम्हाला वाटतं की ह्या 2 दिवसाआड व्हिडिओ टाकतात, कारण ना व्हिडिओ शूट करायचं, एडिटिंग करायचं, सगळं मलाच करायचं असतं. मी एकटीच करते, मला मदत अशी कुणाचीच नसते. आणि कसं जो तो ज्याच्या त्याच्या कामात मग्न असतं. मी काही कोणाला हेल्प पण घेत नाही. मी मला माझ्याकडनं जेवढं शक्य होईल तेवढं करते. माझा ना आनंद आहे आणि माझा छंद आहे तो मी जोपासते शूटिंगचा. तर चला तुमच्याशी बोलता बोलता मस्त असा गूळ पण किसला गेला आहे. थोडंसं तूप घालते आणि नंतर ना हा गूळ वितळून घेते. त्याच्यात लागेल तसा घ्यायचा, आता माझ्या अंदाजानेच मी घेणार आहे. परफेक्ट प्रमाण पाहिजे असेल तर आपल्या सरलाच किचनला भरपूर व्हिडिओ आहेत, चिक्कीचे आहेत, लाडूंचे आहेत, वेगवेगळ्या रेसिपी पण आहेत, त्याही चॅनलला नक्की भेट द्या. चला तर मग आता गूळ छान असा वितळून झालेला आहे आणि पाक पण बघा कसा गोळीबंद झालेला आहे ना. आता यामध्ये तीळ घालते आणि थोडा वेळ मात्र पुन्हाही गॅसवरच मी हे परतवणार आहे, कारण ना मस्त अशी खुसखुशीत अशी चिक्की होते त्यामुळे ना, आणि तीळ पण अशी मस्त गुळात मिक्स होऊन जाते. तर चला आता चांगलं मिक्स करून झालं, गॅस बंद केला आणि आता पोळपाटाला मी तूप लावून घेतलेलं आहे, त्याच्यावर ही चिक्की टाकून घेते. थोडीशी जाडसर करते, जर तुम्हाला पातळ करायची असेल ना थोडे थोडे गोळे घेऊन पण तुम्ही पातळ पातळ चिक्क्या करू शकतात, किंवा किचन ओटा स्वच्छ धुवून घ्यायचा आणि पुसून काढायचा चांगला आपल्या ताटं पुसायच्या कपड्याने आणि मस्त असं लाटून घ्यायचं, पसरून जाते एकदम पातळ अशी पापडी तयार होते. पण मला जरा जाडसरच ठेवायची होती, त्याच्यामुळे मी पोळपाटावरच केली. अजून थोडीफार थंडी पडतेच आहे आणि इकडे कसं गावाकडे अशा गोष्टी करून ठेवल्या ना खैरनार सरांना मधल्या वेळेस खायलाही चांगलं असतं. कधी कधी वाटतं ना गोड पण खावंसं, तर त्यावेळेस मग ही अशा काही वस्तू करून गेलो ना तर चांगलं पडतं. मग सारख्याच पद्धतीने आता शेंगदाण्याची चिक्की पण करून घेते.
यातले मी थोडेसे उरवून ठेवले. मला ना मिक्स पण चिक्की एक करायची आहे, म्हणजे तीळ, शेंगदाणा आणि डाळ्या, फुटाण्याच्या डाळ्या असतात ना त्या. मी ताटाला ना उलट्या साईडने तूप लावलं होतं. नंतर विचार केला की जर पसरली जास्त झाली तर काय करायचं, मी पुन्हा उलट्या साईडने तूप लावलं आणि मग हे चिक्कीचं सगळं सारण टाकलं त्याच्यामध्ये. झटपट तयार होतात अगदी पटकन. पाक मात्र व्यवस्थित झाला ना तुमची चिक्की 100% चांगली होते.
छान अशा चिक्क्या पण झालेल्या आहेत. हे बघा, तिघं प्रकारचं चटण्या झाल्या. आणि हे सगळं ना ही तयारी जर करून गेले ना, नाश्ता वगैरे पण होऊन जातं खैरनार सरांचं. ड्रायफ्रुट्स घेतात काय. आणि आता मला लाडू पण करायचे आहेत, पण ते लाडू ना आता वेळ मिळेल तर करेल, नाहीतर मग रात्री करायचा विचार चाललेला आहे.
चला आता हे सगळं आवरून घेते आणि नंतर ना आपल्या भाकरी करायच्या माझ्या बाकी आहेत अजून. दुसरा पदार्थ किंवा स्वयंपाक करायला घ्यायचा असेल ना, पहिल्या पदार्थाचा सगळा पसारा आवरून घ्यायचा, स्वच्छ करून घ्यायचं आणि नंतर करायला घ्यायचं. कारण ना मन मग लगेच असं प्रसन्न असतं आणि स्वच्छ दिसलं ना तर करायलाही थोडासा हुरूप येतो. त्याच तेवढ्या जागेमध्ये मला सगळं हे करायचं असतं तर मी लगेचच सगळं आवरून घेते. आणि मला ना शक्यतो मी मोठा, आता माझा ना नाशिकला किचन ओटा भरपूर मोठा आहे, तरी पण मी ना माझी ही सवयच अशी आहे की एक काम झालं ना की लगेच दुसरं कामाला करताना आधी पहिलं आवरून ठेवून द्यायचं. म्हणजे काय होतं, सगळा पसारा एकात एक होत जातो आणि कळत नाही हे ठेवायचं का ते ठेवायचं. त्याच्यापेक्षा एक आवरून घ्यायचं, नंतर दुसऱ्याला सुरुवात करायची. हां, आपण स्वयंपाक करताना करायचं नाही बरं का. जो आपला रोजचा स्वयंपाक असतो ना, एकाला पूरक एक अशा कामं करत राहायचं. एकीकडे भाजी टाकून द्यायची, एकीकडे कुकर लावून घ्यायचा, लगेचच भाकरी असो पोळ्या असो करायला घ्यायच्या. म्हणजे ना आपलं जेवण लगेच पटकन तयार होतं.
मला ना चुलीवर करायच्या होत्या, पण ना वेळ पण खूप झालाय ना, म्हटलं मग नको आता जास्त वेळ झाला तर भूक पण लागून जाईल म्हटलं. आणि माझं पण कसं गोळी असते ना, मग त्याच्यामुळे कसं आहे करून घ्यावं म्हटलं.
मी गॅसवर पण 2 तवे ठेवून भाकरी करते, पण कसं आहे ना जास्त भाकरी नाहीत म्हटलं, थोड्याशाच आहेत, तर मग एकच तव्यावर करून घेतल्या. 3 छोट्या छोट्या भाकरी करायच्या होत्या आणि जर तवाभर भाकर करते मी, जास्त भाकरी करायच्या असल्या ना, आणि 2 तवे ठेवते. आणि चुलीवर तर अगदी पटकन होतं, एक तव्यावर एक चुलीच्या पुढे आरावर आणि एक परातीत, म्हणजे एका वेळेस 3 भाकरी होतात आणि पटकन अशा फुलून येतात आणि खरपूस लागतात. पण वेळ आता थोडा कमी म्हटलं नको, पटकन इथेच करून घेऊया म्हणून आता लवकर आवरून घेतलं आणि भाकरी झालेल्या आहेत. आता जेवणाची तयारी करते. आणि तुम्ही बघतायत तर खैरनार सर ना इथे जरी गावाला आहेत तरी पण ना त्यांची शेतातली कामं चालूच असतात, त्याच्यामुळे ना लवकर भूक लागते, मग लवकर आवरून ठेवते मी.
बोला वांगा बोंबील खायला.
या मंडळी जेवायला.
वांगा बोंबीलनी भाजी शे.
मस्त भाजी वहिनी, एकदम भारी. वा.
या जेवाले.
हा हा हा.
लय भारी.
एकच नंबर.
आज चुलीला ना पोतारा देऊन घेतला, म्हणजे नाही चुलीच्या माती तर नाही माझ्याकडे पोतारा देण्याची, पण मी काय करते राख काढून घेते आणि राखेतच पाणी घालून आणि पोतारा देऊन घेते. व्यवस्थित होऊन जातं, अगदी व्यवस्थित दिसतं, पण काळं कुळं जास्त चूल दिसत नाही आणि जरा डोळ्यांना छान वाटतं बघायला पण, आणि सारवलेल्यासारखी छान वाटते आणि मला आवडतं असं पोतारा वगैरे द्यायला. त्याच्यामुळे ना मी चूल अशी पोतारून ठेवते, म्हणजे जायच्या वेळेला म्हणजे आता कसं 2 दिवसच आहेत म्हटलं तर आवरून ठेवूया आणि माझ्या डोळ्यात देखत मी ती करून जाईल ना व्यवस्थित, तर आल्यावर पण ती तशीच राहील म्हटलं. असं एक समाधान, मानसिक समाधान, बस दुसरं काही नाही. आवड पण आहे. चला तर मग आता चुलीचा पोतारा पण माझा देऊन झालेला आहे. माझं ओपन किचन आहे ते पण स्वच्छ करून झालेलं आहे. वा, एकच नंबर. बघताना ना असं प्रसन्न वाटतं. आणि कमेंट करून सांगा बरं माझं हे ओपन किचन, ही चूल तुम्हाला कशी वाटते. चला तर मग पुढे बघूया.
तर आजचं सगळं काम माझं आवरून झालेलं आहे दुपारपर्यंतचं. आणि सकाळचं रुटीन मी जास्त शेअर नाही केलेलं, कारण धुणं झालं होतं, भरपूर अशी कामं असतात बारीक सारीक सर्व कामं होते, ते मी काही शेअर नाही केले, फरशी पुसणं वगैरे. पण आज ना मेन मेन होतं, खरनार सरांसाठी चिक्की केली, नंतर स्वयंपाक झाला आणि आता दुपारून जायचं आहे वरमायांसाठी. तर तो व्हिडिओ मात्र मी म्हणजे वेगळा करणार आहे, म्हणजे पार्ट 2 होणार आहे तो आपला. वरमायांच्या कार्यक्रमाला जायचं आहे तर म्हणजे 4 नंतर जाईल, पण आत्तापर्यंतचं रुटीन मी आपल्याला शेअर केलेलं आहे. कसं वाटलं कमेंट करून नक्की कळवा. आणि हे बघा आपली सगळी भांडी कुंडी कशी आवरलेली आहेत. ज्या चटण्या केल्या आहेत त्या भरण्यासाठी बरण्या पण धुतल्या. नंतर हे सगळं काम झालेलं आहे, थोड्या मिरच्या उरल्या आहेत. तर आजचं हे माझं रुटीन तुम्हाला कसं वाटलं कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडला ना, चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. चला तर मग भेटूया पुन्हा छानशा व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.